लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला निधी मिळत नाही. मग एका बाजूला गव्हर्नमेंट पालघर जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की वाढवणसारखा मोठा महाकाय प्रोजेक्ट आणि तिसरी मुंबई उभारणार अशी पालघरला म्हटलं जाते, या ठिकाणी तिसरी मुंबई उभारली जाणार.
हो,
त्याचबरोबर त्यांचा हे विमानतळासारखा सुद्धा प्रोजेक्ट या ठिकाणी येणार आहेत.
हो.
मग तुम्ही एका ठिकाणी लाखो करोड रुपयाचा निधी आम्ही पालघरला देणार आहेत आणि त्या माध्यमातून पालघरचा विकास होणार हे कुठेतरी दाखवता आणि एका बाजूला भयान वास्तव आहे की मूलभूत पायाभूत सुविधांसाठी सुद्धा येथील नागरिकांना झगडावं लागते. कुठे नाल्यावर पूल नाही, कुठे रस्ता नाही, तर असे बघतो. आणि त्याचबरोबर अनेक या पावसात तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि आपल्यासोबत आहेत दीपेश पष्टे. आज पुन्हा एकदा या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही एक नवीन विषय घेऊन आलो आहे, तो पालघर जिल्ह्यासंदर्भात. नक्कीच पालघरचा विकास झाला आहे की भकास, कारण पालघर जिल्ह्याचं एक वास्तव दाखवणारा आणि विकासाच्या मागील आड जपलेला एक खरं वास्तव्य या व्हिडिओमधून आपण आपल्याला सांगणार आहोत. त्याचबरोबर 2014 साली पालघर जिल्ह्यातील ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची स्वतंत्र 1 ऑगस्ट 2014 साली निर्मिती झाली, परंतु पालघर जिल्ह्याचा आतापर्यंत विकास झालेला आहे. अनेक महत्त्वाचे मूलभूत हक्क सुद्धा, मूलभूत सुविधा सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये मिळत नाहीत. आणि याबद्दल चर्चा आपण करणार आहोत. कुठे विद्यार्थ्यांना टायरवर तर काही विद्यार्थ्यांना तारफावर प्रवास करून, जीवघेणा प्रवास करून आपल्या शिक्षणासाठी झगडावं लागतंय. आणि याबद्दल चर्चा आहे. दीपेश, काय वाटतंय, कारण अनेक प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की पालघर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना नदी नाल्यावर ते एक संघर्षमय प्रवास करत त्यांना आपली शाळा गाठावी लागते आणि कुठेतरी प्रशासन याकडे गांभीर्याने बघताना दिसत नाही. कारण आपण आकडे बघतोय की पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी करोडो रुपयाचा निधी एकंदरीत या ठिकाणी येतोय, परंतु प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी होत नाही.
निधी आहे.
आणि अधिकारी वर्गामध्ये एक अशी चर्चा आहे की पालघर एक भ्रष्टाचार करण्यासाठी एक संरक्षित जिल्हा मानला जातो, की या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी सहजपणे हडप करता येतो. आणि यामध्ये काय वाटते नक्की तुला या संदर्भात?
अगदी बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याची निर्मिती ही 14 साली झाली. पालघर जिल्हा हा एक कोकणाचा एक भाग आहे. कोकणामधील पाचवा जिल्हा म्हणून जो एक सोबतचा आहे तो एक पालघर जिल्हा आहे आणि अवघ्या मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा जिल्हा आहे. आणि मुळात जसं आता जयेश तू म्हटलं की भरपूर आणि भरघोस निधी शासनाकडून दिला जातो, तो म्हणजे एका मुद्द्यावर की पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित केला आणि त्याच नावाने भरघोस निधी येतोय. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक, मी फक्त पावसाळ्याचं उदाहरण म्हणा बघायला गेलं, रस्त्यांचा विषय जर बघायला गेलं तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळा गाजला जातोय, पालघर जिल्हा गाजला जातोय, तो म्हणजे फक्त आणि फक्त पुलांअभावी अथवा रस्त्यांअभावी, की ज्या ठिकाणी महिलांना प्रसूतीसाठी झोळी करून न्यावं लागतं, मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी तारफा करावा लागतो किंवा टायरच्या ट्यूबवर किंवा ते थर्माकॉलचे काही असे बनवून, चौकटी बनवून आणि त्याच्यावरून जीव घेणा अक्षरशः प्रवास करावा लागतो. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि तोच प्रकार जर एखाद्या ठिकाणी जर घडला, नुसता अपघात होण्याची शक्यता जरी असली तरी संपूर्ण शासनाची व्यवस्था तिथे होते. परंतु पालघर जिल्हा गेल्या कित्येक वर्षांमध्ये ही दरवर्षीची घटना असताना सुद्धा दुर्लक्षित केलं जातं, ही अत्यंत खेदाची बाब आहे.
एक घटना म्हणजे वर्तमानपत्रात एक बातमी छापून आली होती की पिंजाल नदीवरील नदी आहे त्यावर मुले टायर ट्यूबवर बसून एक आपला जीव घेणा प्रवास करत होते.
बरोबर.
तर अशा अनेक घटना आहेत.
बरोबर.
या घटनांवर प्रशासन गांभीर्याने बघत नाहीत. अनेक वर्षापासून त्यांची तिथल्या प्रशासन असेल, तिथली स्थानिक जे सरपंच असतील, नागरिकांची प्रशासनाने अनेक वर्षापासून मागणी केली आहे की आम्हाला पुलाची मागणी, आमचा पूल मरून द्या, परंतु प्रशासन कुठेही गांभीर्याने बघत नाही आणि त्यांना या ट्यूबवरून कुठे तारफ्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे कुठेतरी एकंदरीत या सर्वांवर प्रशासनाने गांभीर्याने बघून या कुठेतरी न्याय मिळायला हवा, परंतु कुठेतरी दिसत नाही.
एवढा निधी एक आदिवासी जिल्हा म्हणून भरघोस निधी जर येतोय आणि हा निधी कशासाठी येतोय तर याच सुविधा मुंबईपासून, जसं मगाशी मी म्हटलं की अवघ्या हाकेच्या अंतरावर हा पालघर जिल्हा आहे. म्हणजे मुंबई आणि पालघर म्हणायला गेलं तर जरी कोकणाचा भाग असला पालघर जिल्हा तरी सुद्धा मुंबईपासून अगदी जवळचा आहे. म्हणजे या परिसरामध्ये किती विकास पाहिजे होता, आरोग्याच्या सुविधा असतील किंवा जाण्या दरवण्याच्या ज्या सुविधा असतील या तर सहजतेनं आज जर का आपण म्हणतोय की सगळा विकास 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 होतोय तर मग आज जाण्या येण्याचं साधन नाही किंवा रस्ता नाही, आज टायर ट्यूबवर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जावं लागतं, मग आमचे विद्यार्थी घडणार कसे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे.
त्याचबरोबर वाडा तालुक्यातील सोनाले एक गाव आहे, त्यातील रायकर पाडा आहे. या पाड्यातील 18 विद्यार्थी रोज तारफ्यावर बसून वैतरणा नदीमधून सोनाले गावामध्ये त्यांची शाळा आहे, त्या ठिकाणी रोज तारफ्यावर बसून प्रवास करून त्या दुसऱ्या म्हणजे सोनाले गावामध्ये येतात आणि त्या ठिकाणी आपल्या शाळेत जात असतात. म्हणजे किती हा संघर्षमय प्रवास करत विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असतात. म्हणजे आदिवासी समाजातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात संघर्ष, परंतु शासनाने याकडे कुठेतरी गांभीर्याने बघितलं पाहिजे, यावर कुठेतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी रस्ते नाहीत, या ज्या रस्त्यांवर पूल नाहीत, त्या नदीवर पूल नाहीत, अशा ठिकाणी कुठेतरी जो शासनाच्या मार्फत जो निधी येतो तो कुठेतरी राबवला पाहिजे. अशा कुठेही प्रकार होताना दिसत नाही.
हा जो मागासलेला जो वर्ग आहे, जो डोंगर दऱ्यांमध्ये राहतो किंवा डोंगराच्या पायथ्याशी राहतो, तो चांगल्या शहरामध्ये शिक्षणासाठी ती मुलं येतात किंवा त्यांचं पोट भरण्याचं साधन हे शहरामध्ये आहे. आणि जर त्यांचं येण्या जाण्याचा जर तिथला रस्ताच जर बंद होत असेल तर विकास कसा होईल हा माझा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आहे, जिल्हाधिकाऱ्यांना, पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आहे की जर या लोकांचा उदरनिर्वाह होतोय, मुलांचं शिक्षण हे शहरामध्ये होतं किंवा तिथल्या शाळांमध्ये होतं, शाळेमध्ये जाताना सुद्धा त्यांना हा नाला किंवा त्या नदीचा काही भाग पार करून अशा टायर ट्यूबवर पार करून जायला लागतो, तर मग पावसाळ्यामध्ये ही मुलं शिक्षण घेणार का?
दीपेश, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला एक निदर्शन होतं की आता भिवंडीवाडा महामार्गापासून एक घोडविंदे पाडा गाव आहे, हाकेच्या अंतरावर गाव आहे, महामार्गापासून जवळ आहे. परंतु येथील नागरिकांची गेल्या अनेक 2-3 दिवसापासून वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आल्यात की या गावातील नागरिकांचा संपर्क तुटला आहे. अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे, त्यांनी स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, अनेक वेळा निवेदन दिले की आम्हाला या ठिकाणी एक नवीन उंचीचा पूल बांधून द्यावा, परंतु कुठेही गांभीर्याने गव्हर्नमेंट याच्याकडे बघत नाही.
घेतलं जात
कारण या ठिकाणी अनेक पाडे आहेत पुढे, परंतु कुठेही गव्हर्नमेंट याकडे गांभीर्याने बघत नाही. आमच्याकडे निधी नाहीत, परंतु त्या निधीचे म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला निधी मिळत नाही.
बरोबर.
मग एका बाजूला गव्हर्नमेंट पालघर जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की वाढवणसारखा मोठा महाकाय प्रोजेक्ट आणि तिसरी मुंबई उभारणार अशी पालघरला म्हटलं जाते, या ठिकाणी तिसरी मुंबई उभारली जाणार.
हो, तिसरी मुंबई.
त्याचबरोबर त्यांचा हे विमानतळासारखा सुद्धा प्रोजेक्ट या ठिकाणी येणार आहेत.
हो
मग तुम्ही एका ठिकाणी लाखो करोड रुपयाचा निधी आम्ही पालघरला देणार आहेत आणि त्या माध्यमातून पालघरचा विकास होणार हे कुठेतरी दाखवता, आणि एका बाजूला भयान वास्तव आहे की मूलभूत पायाभूत सुविधांसाठी सुद्धा येथील नागरिकांना झगडावं लागत आहे. कुठे नाल्यावर पूल नाही, कुठे रस्ता नाही, तर असे बघतो. आणि त्याचबरोबर अनेक या पावसाला बघितलं आपण की अनेक ठिकाणी बघतो आपण की ज्या ठिकाणी जे रस्ते बनवलेत त्या ठिकाणी पाण्याच्या पावसाने हे रस्ते अगदी खचून वाहून गेलेत.
हो,
असे किती प्रकार आहेत. म्हणजे भ्रष्टाचाराने बरबाडलेला हा पालघर जिल्हा कधी विकास होईल आणि कधी सत्यात त्याचा पालघर जिल्ह्याचं जे गव्हर्नमेंटने रगवलेलं आहे ते विकासाचं दृश्य सत्यात उतरेल, हे मोठं शोकांतिका आहे.
नो, नक्कीच बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याचा विकास की भकास, म्हणजे विकासाच्या नावावर भकास होतो का? कारण जसं आता तू मुद्दा काढला की वाढवण बंदर पालघर जिल्ह्यामध्ये होतोय आणि तिसरी मुंबई घोषित करण्याचा उद्देश शासनाचा आहे. नक्कीच या सुविधा किंवा हा विकास होतोय, पण हा कुठे होतोय? पालघर जिल्हा फक्त नावापुरता आहे का? कारण वाढवण बंदर होतोय हे गुजरात आणि महाराष्ट्राच्या बरोबर सीमेवर होतोय, म्हणजेच पालघर जिल्ह्याच्या एका कडेला होतोय. त्याचबरोबर त्या पालघर ते नाशिक जोडणारा एक मोठा महामार्ग सुद्धा होणार आहे. म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला जोडणारा चांगला रस्ता बनवण्याची सुविधा आपण शासनाकडून करतोय, सरकारकडून करतोय, भारत सरकारकडून करतोय. मग आजही आमच्या खेड्यापाड्यातील किंवा पालघर जिल्ह्यातील खेडेपाडे हे या रस्त्यांपासून वंचित का आहे किंवा विकासापासून वंचित का आहे? म्हणजे पालघर जिल्हा विकास म्हणून दाखवायचा आणि पालघर जिल्ह्याच्या चारी बाजूंचा विकास करायचा, परंतु जिल्ह्याचा मधला भाग जो मूळ गाव आहे, जे मूळ खेडेपाडे आहेत, हे भकास करत चाललेत का? हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला जातो.
नक्की नक्की दीपेश, तू बोलतो बरोबर आहे की आपल्या महाराष्ट्र सरकारचा अजेंडा आहे की आम्ही रस्ते आणि महामार्ग यांचे जाळे निर्माण करून खऱ्या अर्थाने एकमेकाची कनेक्टिव्हिटी खेड्यांची असतील शहरांची एकमेक कनेक्टिव्हिटी केली तरच आपला विकास होईल. परंतु वास्तवात ते बघता दिसत नाही. कारण बघितलं आपण का अनेक अनेक वर्तमानपत्र असतील, न्यूज चॅनल असतील, या ठिकाणी आपण बघितलंय की विद्यार्थ्यांना जायला रस्ते नाहीत, पूल नाहीत, मग कशा प्रकारे हा पालघरचा विकास होईल?
या संदर्भात गांभीर्याने सरकार कधी बघेल? अशा अनेक प्रश्न पालघरबद्दल आहेत आणि याबद्दलच सविस्तर माहिती आम्ही आमच्या पुढील भागात मांडणार आहोत. तुर्तास आमचा हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे सत्य आपल्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि गव्हर्नमेंट जागा होईल.